माझी नजर हटेना तुझ्या रूपावरून, मी वेडा झालो या तुझ्या प्रेमात पडून.
जय शिवराय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ एकदम छान आणि कडक झाला आहे. मित्रांनो, तुम्ही स्टेटस प्रोमध्ये व्हिडिओ बघितला असेल, तुम्हाला समजूनच गेला असेल कशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ होणार आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हवं तर व्हिडिओच्या लिंकला तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर शेअर पण करून टाका. आणि मित्रांनो, व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की बीटमार्क, शेक इफेक्ट्स, PNG, photo वगैरे, तर हे सर्व नेहमीप्रमाणे तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जाणार. तर वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तर त्या लिंकद्वारे तुम्ही वेबसाईटवरती जायचे आणि तिथून तुम्ही बीटमार्क इफेक्ट लिंक इम्पोर्ट करून घ्यायचे आणि ऑल मटेरियलच्या लिंकने झिप फाईल डाउनलोड करून तिला एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचे. आणि जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल किंवा मटेरियल डाउनलोड करण्याबाबत तुम्हाला काही अडचण येत असेल किंवा मटेरियल सापडत नसेल वेबसाईटवरती, तर त्याच्यावरती फुल एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा नक्की बघून घ्या. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार. ठीक आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर व्हिडिओमध्ये यूज केलेले photo, PNG, overlay video वगैरे हे सर्व मटेरियल तुम्हाला फ्रीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तिथं तुम्हाला एकदम फ्रीमध्ये हे सर्व मटेरियल दिलं जातं मित्रांनो. ठीक आहे, तर टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार. ठीक आहे, तर चला तर मित्रांनो, आता थोडा उशीर न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता अशा प्रकारे आपल्या alight motion ॲप्लिकेशनला ओपन करून घ्या. नंतर प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये आता तुम्ही जे काही आपल्या वेबसाईटवरून बीटमार्क आणि इफेक्ट लिंक इम्पोर्ट केले असतील तर त्यांचे हे दोन प्रोजेक्ट बनलेले असतील. यांपैकी आपला पहिला बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करून घ्यायचा. आणि जर तुम्हाला बीटमार्क आणि इफेक्ट लिंक इम्पोर्ट करता येत नसेल वेबसाईटवरती किंवा झिप फाईल तुम्हाला डाउनलोड करून तिला एक्सट्रॅक्ट करून तिच्यातलं मटेरियल तुम्हाला घेता येत नसेल तर याच्यावरती फुल एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा नक्की बघून घ्यायचे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, ठीक आहे. त्यानंतर तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्याबाबत तुम्हाला काहीच अडचण येणार नाही, म्हणून एकदा नक्की तो व्हिडिओ बघून घ्या, ठीक आहे. आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओ मुलं मुली दोघांसाठी दोघं व्हिडिओ बनवू शकता, ठीक आहे मित्रांनो. आता काय करायचे मित्रांनो, आता अशा प्रकारे आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन केल्यानंतर इथं बघू शकता, इथं मी तुम्हाला सुरुवातीला दोन ग्रुप लावून दिलेले, फोटो ग्रुप म्हणून आणि इथं मी तुम्हाला ऑल बॅकग्राऊंड ग्रुप म्हणून अशा प्रकारे दोन ग्रुप लावून दिलेले. आधी काय करायचं, आपला जो काही फोटो ग्रुप असेल तर याच्यावरती क्लिक करायचे, नंतर या एडिट ग्रुपच्या ऑप्शनमध्ये यायचे, नंतर इथं अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि या बाजूच्या फोल्डरच्या नावावरती क्लिक करायचे. तुमचे फोटो ज्याही फोल्डरमध्ये असतील तर त्या फोल्डरला सिलेक्ट करून घ्या अशा प्रकारे आणि इथून तुम्ही तुमचा फोटो घ्या. जसं की तुम्ही हा फोटो घेतलेला अशा प्रकारे फोटो घ्या, आधी शेवटी अशा प्रकारे इथं फोटोला शेवटीपर्यंत ओढून घ्या. त्यानंतर काय करायचे, या फोटोच्या उजव्या साईडला जे काही खाली जागा असेल इथं बघू शकता, तर इथं क्लिक करून ठेवा आणि या फोटोला ही जे काही दोन रेक्टँगल आहे तर यांचा मधोमध घेऊन घ्या. नंतर बघू शकता इथं आपला हा फोटो लागून गेलेला आहे. त्यानंतर फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये येऊन तीन नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही फोटोला थोडंसं झूम आउट वगैरे बरोबर करून आणि 1 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून बराबर इथं ॲडजस्ट करून लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर इथं या फोटोला बराबर इथं लावल्यानंतर या ग्रुपमधून बाहेर यायचे बॅक बटनवरती क्लिक करून. नंतर बघू शकता इथं आपला या ग्रुपमध्ये फोटो लागून गेलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही एकदम भारी आपला हा फोटो लावू शकता, ठीक आहे. आता मित्रांनो फोटो वगैरे लावल्यानंतर काय करायचे, अशा प्रकारे अजून सुरुवातीला यायचे व्हिडिओच्या नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि अजून बाजूच्या फोटोच्या नावावरती क्लिक करायचे आणि तुम्ही जे काही आपल्या आजच्या व्हिडिओची जी फाईल डाउनलोड करून त्याला एक्स्ट्रॅक्ट केला असेल तर तिच्या नावाचा हा फोल्डर बनलेला असेल तर या फोल्डरला सिलेक्ट करून घ्या आणि या फोल्डरला अशा प्रकारे सिलेक्ट केल्यानंतर इथं मी तुम्हाला शेवटी एक 11 सेकंदाचा एक व्हिडिओ बनवून दिलेला अशा प्रकारे, तर व्हिडिओ घेऊन घ्या. नंतर व्हिडिओवरती क्लिक करा, आधी अशा प्रकारे पुढच्या बीटमार्कवरती या, या व्हिडिओचा पुढचा भाग कट करून द्या, ठीक आहे. नंतर ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीच्या ऑप्शनमध्ये या, लाईटनच्या ऑप्शनवरती क्लिक करा आणि इथं जे काही 4 नंबरचं ऑप्शन आहे कलर डॉग म्हणून तर याच्यावरती क्लिक करून द्या. त्यानंतर बघू शकता आपला जे काही म्युझिक प्लेअरचे मी तुम्हाला आधीपासून बनवून दिलेले इथं हे सर्व बॅकग्राऊंड, तर याच्यावरती आपला हा इफेक्ट लागून गेलेले बघू शकता. तर आता आपला बराबर सर्व फोटो वगैरे सुरुवातीला लागून गेलेले. त्यानंतर आता हे सर्व लागून झाल्यानंतर आणि मित्रांनो जर तुम्ही बीटमार्क प्रोजेक्ट इम्पोर्ट केला आणि तुम्हाला हे सर्व जे काही मी इथं तुम्हाला हे सर्व म्युझिक प्लेअरचं हे सर्व भरून दिलेले बॅकग्राऊंड हे जर दिसत नसेल किंवा डिलीट झालेलं दिसत असेल तर तुम्ही काय करायचे, पुन्हा आपला हा जो काही बीटमार्क आहे पुन्हा एकदा इम्पोर्ट करून घ्यायचे. त्यानंतर हे सर्व म्युझिक प्लेअर वगैरे बरोबर दिसेल, ठीक आहे. जर दिसत नसेल तेव्हा तुम्ही डबल इम्पोर्ट करा, ठीक आहे.
आता अशा प्रकारे इथं फोटो वगैरे लावल्यानंतर काय करायचं, अशा प्रकारे आपला पुढच्या बेटमार्कवरती यायचे 11.3 सेकंदावरती. आता इथून मी तुम्हाला शेवटीपर्यंत खूप सारे बेटमार्क लावून दिलेले, तर यांच्याप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे पहिल्या बेटमार्कवरती यायचे, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायला सुरुवात करायचे. जसं की इथून मी अशा प्रकारे आता कोणता एक फोटो घेतो, तर अशा प्रकारे फोटो घ्या, पुढच्या बेटमार्कवरती या आणि फोटोचा पुढचा भाग कट करून द्या. अशा प्रकारे तुम्ही सर्व बेटमार्कप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे. तर अशा प्रकारे मी पटापट आता हे सर्व बेटमार्कप्रमाणे फोटो लावून घेतो. तर इथून मी थोडंसं व्हिडिओ स्किप करून घेतो, कारण की व्हिडिओ थोडं मोठं होईल म्हणून मी थोडंसं व्हिडिओला इथून स्किप करून घेतो, ठीक आहे. तर मित्रांनो आता बघू शकता आता मी शेवटीपर्यंत जेवढे आता सर्व बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे मी सर्व फोटो लावून घेतलेले. तर तुम्ही पण अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो इथं हे सर्व बीटमार्कप्रमाणे अशा प्रकारे लावून घ्या, ठीक आहे. आता अशा प्रकारे फोटो वगैरे लावल्यानंतर काय करायचे, पुन्हा अजून आपला पहिल्या बीटमार्कवरती यायचे 11.3 सेकंदावरती, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. नंतर मी तुम्हाला जी फाईलच्या फोल्डरमध्ये इथं मी तुम्हाला शॅडोचे PNG दिलेले, तरी शॅडोचे PNG घेऊन घ्या. नंतर वरती 3 डॉट दिलेले यांच्यावरती क्लिक करा, 5 नंबरच्या नावावरती क्लिक करून या PNGला झूम करून घ्या, व्हिडिओच्या शेवटी या आणि PNGला शेवटीपर्यंत ओढून घ्या. त्यानंतर अजून पहिला बीटमार्कवरती या, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये या आणि ते मी तुम्हाला इमोजींचे PNG दिलेले, तरी PNG घेऊन घ्या. मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये या, 3 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करा, PNGला अशा प्रकारे थोडंसं झूम करून घ्या. नंतर 1 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करा, PNGला इथं बराबर वरती ॲडजस्ट करून लावून घ्या, ठीक आहे. तर मी बराबर इथं झूम वगैरे करून या PNGला इथं ॲडजस्ट करून लावून घेतो, बघू शकता अशा प्रकारे. तर अशा प्रकारे तुम्ही या PNGला बराबर इथं झूम वगैरे करून ॲडजस्ट करून लावून घ्या, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा बॅक बटनवरती क्लिक करायचे, नंतर बॉर्डर अँड शॅडोच्या ऑप्शनमध्ये यायचे, 3 नंबरचा जे काही ऑप्शन आहे तर इथे क्लिक करायचे. शॅडोचं ऑप्शन ऑफ असेल तर याला ऑन करून घ्या. नंतर ब्लॅक कलरवरती क्लिक करायचं आणि इथून व्हाईट कलर घेऊन घ्या. नंतर ही जे काही साईज आहे तर हिला अशा प्रकारे वाढून घ्या. तर मित्रांनो याला अशा प्रकारे तुम्ही 250पर्यंत वाढून घ्या, ठीक आहे. 250 किंवा 248 तुम्हाला जेवढं तुम्हाला ठीक वाटेल तेवढं तुम्ही या साईजला वाढून घ्या, ठीक आहे. तर मी एवढं बरोबर एवढं वाढून घेतोय. तर अशा प्रकारे तुम्ही बराबर या साईजला इथं तुमच्या इच्छेप्रमाणे वाढून घ्या इमोजीच्या शॅडोच्या साईजला, ठीक आहे. नंतर अजून या इमोजी PNGवरती क्लिक करा, व्हिडिओच्या शेवटी या PNGला शेवटीपर्यंत ओढून घ्या. त्यानंतर अजून आपल्या व्हिडिओचा सुरुवातीला या, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये या बॉर्डर PNG घेऊन घ्या आणि या बॉर्डर PNGला शेवटीपर्यंत ओढून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटो PNG वगैरे मी तुम्हाला आता जेवढेही सर्व PNG वगैरे लावून दाखवलेले सेम अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटोवरती सर्व PNG वगैरे बराबर इथं लावून घ्या आणि फोटो पण बराबर तुम्ही सर्व बेटमार्कप्रमाणे लावून घ्या, ठीक आहे. आता आपलं जे काही मेन काम आहे मित्रांनो, आता आपले हे फोटोंना इफेक्ट पेस्ट करायचे. तर आता आपले हे मेन काम बाकी आहे म्हणून इथून तुम्ही शेवटीपर्यंत व्हिडिओ पूर्ण लक्ष देऊन बघायचे, ठीक आहे.
आता इफेक्ट पेस्ट करण्यासाठी काय करायचे, बॅक बटनवरती क्लिक करून बाहेर यायचे अशा प्रकारे आणि आपला दुसरा इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे. नंतर आपला जो काही पहिला फोटो असेल तर याच्यावरती क्लिक करा. नंतर इफेक्टच्या ऑप्शनमध्ये या 3 वरती क्लिक करा आणि कॉपी इफेक्ट करून घ्या, ठीक आहे. नंतर बॅक या, अजून आपण जो काही बनवतोय तर त्या प्रोजेक्टला ओपन करा, पहिला बेटमार्कवरती अशा प्रकारे, ठीक आहे. तर मित्रांनो आता मी तुम्हाला आधी सांगून देतो कोणकोणते फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे, ठीक आहे. तर आता हा जो काही आपला इफेक्ट आहे मित्रांनो, तर आपला जो काही सुरुवातीचा बेटमार्क आहे 11.3 सेकंदावरती, तर इथून तर मित्रांनो इथून मी तुम्हाला पुढं छोटे छोटे बेटमार्क लावून दिलेले 15.24 सेकंदावरती, तर इथंपर्यंत आपले जेवढे फोटो असतील तर यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. म्हणजेच मित्रांनो टोटल आपले किती फोटो आहे, 1 2 3 4 5 6 फोटो. सुरुवातीचे जे काही 6 फोटो असतील मित्रांनो बेटमार्क प्रमाण लावलेले, तर हे सुरुवातीचे 6 फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्या. तर अशा प्रकारे फोटोवरती क्लिक करा, इफेक्टच्या ऑप्शनमध्ये या, 3 वरती क्लिक करा आणि पेस्ट इफेक्ट करून द्या. तर अशा प्रकारे तुम्ही सुरुवातीच्या 6 फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्या, ठीक आहे, पटापट. तर मी आता हे सुरुवातीच्या 6 फोटोंना पटापट हा वाला इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो बघू शकता आता मी आता जे काही सुरुवातीचे 6 फोटो होते बघू शकता, अशा प्रकारे मी 6 फोटोंना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले. त्यानंतर हे 6 फोटोंना इफेक्ट पेस्ट केल्यानंतर पुन्हा बॅक या, अजून आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करा आणि आता जो काही आपला 2 नंबरचा फोटो असेल तर याच्यावरची इफेक्ट अशा प्रकारे कॉपी करून घ्या. पुन्हा बॅक या, अजून जो काही आपण बनवतोय तर त्या प्रोजेक्टला ओपन करा आणि पुढे अशा प्रकारे पुढे या, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपला 15.24 सेकंदावरती जो काही 3 बेटमार्क लावून दिलेले मी तुम्हाला छोटे छोटे, तर इथे या, ठीक आहे. नंतर खाली या. आता जो काही आपला 15.24 सेकंदाच्या पुढचे हे जे काही 3 फोटो असतील छोटे छोटे बेटमार्कवाले, तर हे तिघं फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. फक्त हे जे काही 3 फोटो असतील छोटे छोटे बेटमार्कवाले 15.24 सेकंदाच्या पुढचे, तर यांनाच हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. तर अशा प्रकारे तुम्ही तिघं फोटोंना इफेक्ट पेस्ट करून घ्या. त्यानंतर पुन्हा बॅक या, ठीक आहे, अशा प्रकारे. नंतर पुन्हा इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करा आणि आपला जो काही शेवटचा फोटो असेल तर याच्यावरची इफेक्ट अशा प्रकारे कॉपी करून घ्या पुन्हा, आणि पुन्हा बॅक येऊन आपण बनवतो तर त्या प्रोजेक्टला ओपन करा आणि अशा प्रकारे पुढे या, ठीक आहे. तर आता अशा प्रकारे तिघे फोटो सोडून द्यायचे छोटे छोटे बेटमार्कवाले. तर आता आपल्या अशा प्रकारे 16.14 सेकंदावरती जो काही बेटमार्क असेल तर इथं या, नंतर खाली या, ठीक आहे. तर इथून आता आपले शेवटीपर्यंत जेवढेही फोटो आहेत बेटमार्क प्रमाण लावलेले तर हे सर्व फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्या, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आता हे सर्व फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्या. तर मी पटापट आता हे सर्व फोटोंना पण हा वाला इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो आता मी शेवटीपर्यंत जेवढे आता सर्व राहिलेले फोटो होते तर यांना पण मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही सर्व बीटमार्क प्रमाणे लावलेले फोटोंना हा वाला इकडे पेस्ट करून द्यायचे. 16.14 सेकंदाच्या पुढचे सर्व फोटोंना हा वाला इकडे पेस्ट करून द्यायचे, ठीक आहे. त्यानंतर बघू शकता आपला व्हिडिओ बनवून झालेले. आता व्हिडिओ बनवून झाल्यानंतर आता व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी वरती जे काही शेअरचं आयकन दिलेलं आहे तर इथं क्लिक करा. नंतर व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो दिलेलं आहे तर याच्यावरती क्लिक करा आणि तुम्ही व्हिडिओची क्वालिटी सिलेक्ट करून घ्या. नंतर जे काही तुम्हाला मोठे एक्सपोर्ट नाव दिसत असेल खाली तर या मोठ्या एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून द्या. त्यानंतर आपला जो काही व्हिडिओ असेल तर तो सेव्ह व्हायला चालू होऊन जाणार. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही अडचण येत असेल किंवा काही समजलं नसेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा किंवा खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि असंच नवीन नवीन व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.